मित्रांनो, मी जितेंद्र रौंदळे पाटील, आपल्या मी मराठा ग्रुपचा मी ॲडमिन आहे. आज आपल्यासमोर मी खूप दिवसानंतर लाईव्ह आलेलो आहे. लाईव्ह येण्याचा उद्देश म्हणजे आपलं जे मी मराठा ग्रुपचं मुख्य कार्य आहे म्हणजे वधूवर विषयक कार्य, या संबंधात जे विविध व्हॉट्सॲप ग्रुप आहे आणि आपल्या मी मराठा ग्रुपची वेबसाईट आहे वधूवर विषयक, तिची आपल्याला थोडक्यात माहिती देणार. याआधी आपण बऱ्याच वेळा ही माहिती दिलेली आहे आपल्या मी मराठा फेसबुक पेजवर, परंतु आता बरेच दिवस कालावधी लोटला, आपलं हे ते कार्य जरा थंडावलं होतं. आपण या माध्यमातून मनोज जरांगे पाटील यांचं जे आपलं मराठा आरक्षणाचं आंदोलन होतं त्याला आपण जास्तीत जास्त फुटेज देण्याचा आपण या माध्यमातून प्रयत्न करत होतो. त्यामुळे आपलं आपलं जे मुख्य कार्य होतं त्याकडं थोडं दुर्लक्ष झालं होतं. परंतु आता नुकताच काल परवाकडं तुळशीचं लग्न, तुलसी विवाह संपन्न झाला. आणि साधारणतः महाराष्ट्रात तुलसी विवाह झाल्यानंतर लग्न तिथींना लग्न जमवायला सुरुवात होते, लग्नाचे मुहूर्त सुरू होतात. त्यामुळे मी विचार केला की आज आपल्यासमोर लाईव्ह येऊन आपलं मी मराठा ग्रुपचं जे वधूविषयक कार्य आहे त्याची आपल्याला माहिती थोडक्यात द्यावी. मित्रांनो, हा व्हिडिओ आपण पूर्ण बघा. आपल्याला योग्य वाटला तर आपण आपल्या मराठा बांधवांना नक्की हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून समाजामध्ये जे वधूवर विषयक जे काही प्रॉब्लेम येत आहे, लग्न जमवण्याचे जे प्रॉब्लेम येत आहे, ते प्रॉब्लेम थोड्याफार प्रमाणात का होईना सॉल्व्ह करण्यासाठी आपल्या मी मराठा ग्रुपच्या माध्यमातून त्यांना मदत होईल. तर मित्रांनो, मी सर्वात आधी आपल्या व्हॉट्सॲपविषयी माहिती सांगतो. आपण जे आपले व्हॉट्सॲप ग्रुप आहेत ते साधारणतः दोन हजार सोळामध्ये सुरू केलेले. दोन हजार सोळामध्ये आपण त्याच्यानंतर जवळपास एक ते दोन वर्ष ट्रॅक पण ठेवला होता. आपल्या ग्रुपच्या माध्यमातून खूप सारे लग्न जमत होते, जमले होते. पण त्यानंतर माझं इतर कार्य जे आहे, कारण हे समाजकार्य म्हणून आपण करतो, माझं स्वतःचं व्यावसायिक जे कार्य आहे त्यात थोडं बिझी झाल्यामुळं आपण तो ट्रॅक ठेवणं बंद केलं होतं. परंतु व्हॉट्सॲप ग्रुपचं कार्य तेव्हापासून आजपर्यंत चालू आहे. म्हणजे जवळपास नऊ वर्ष सतत आपलं हे मी मराठा ग्रुपचं व्हॉट्सॲप ग्रुपचं काम चालू आहे. सुरुवातीला त्या व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये विविध प्रकारचे लोक आपले सभासद मेसेज टाकायचे, परंतु आता ते त्या ग्रुपला इतकी शिस्त लागली की फक्त बायोडाटा फक्त बायोडाटा टाकले जातात. मित्रांनो, या व्हॉट्सॲप ग्रुपचा आपल्याला विशेष म्हणजे आपण विभागवारी काही ग्रुप ग्रुप केले. विभागवारी म्हटलं तर कोकण, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, कोकण सॉरी कोकण, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा आणि खानदेश. मुख्यतः मी खानदेशचा असल्यामुळं खानदेशचा जरा जास्त ग्रुप आहेत, परंतु हे झाली विभागवारी. त्याचप्रमाणे आपण शहर वाईज म्हणजे मुंबई पुणे किंवा मुंबई फक्त किंवा मुंबई पुणे नाशिक, पुणे नाशिक, नगर पुणे, नगर नाशिक असे सुद्धा आपण बरेच ग्रुप आपले चालू आहेत. त्याचप्रमाणे आपण प्रोफेशन वाईज सुद्धा काही व्हॉट्सॲप ग्रुप बनवले. प्रोफेशन वाईज जर बघितलं तर आपण त्यात इंजिनियर, डॉक्टर, फार्मसी, त्याचप्रमाणे उच्च उच्च शिक्षण, असे बरेच प्रोफेशनल ग्रुप आहेत. मित्रांनो, आपले बरेच मुलं जागतिक लेवलला शिकण्यासाठी बाहेर जातात, तिथेच ते नोकरी करतात. मग त्यांनासुद्धा कधीकधी न मुलं मुली भेटण्यास, वधूवर वधू वर वधू भेटण्यासाठी कधीकधी प्रॉब्लेम होतो, कारण ते तिथं सेटल व्हायचं असतं, त्यांना तिथली मुलगी हवी असते किंवा तिथलाच मुलगा हवा असतो. म्हणून आपण जागतिक ग्रुपसुद्धा आपला सुरू आहे. त्यासुद्धा आपले बऱ्यापैकी मराठा बांधव जे विदेशात आहेत किंवा त्यांचे पॅरेंट्स इथं आहेत ते त्या ग्रुपमध्ये त्यांचा समावेश केलेला आहे. त्याचप्रमाणे आपला शेतकऱ्यांसाठी सुद्धा आपण एक विशेष ग्रुप केला आहे. शेतकरी म्हटले तर आपण त्या शेतकऱ्यांमध्ये काही जण कमी इन्कमवाले सुद्धा असतील तर त्यांचे त्यांचासुद्धा आपण तिथे समावेश करू शकतो. त्याचप्रमाणे समाजात जर कोणी हँडिकॅप असेल तर आपण हँडिकॅपसाठी सुद्धा आपण आपला ग्रुप सुरू आहे. तर अशा विविध ग्रुपच्या माध्यमातून स्वतः मी ॲडमिन असलेल्या जवळपास शंभरच्या वर असे ग्रुप आहेत, त्याचा मी स्वतः ॲडमिन आहे. त्यातनं हे आपलं सामाजिक कार्य चालू. मित्रांनो, हे झालं व्हॉट्सअप ग्रुपचं. मित्रांनो, हे झालं व्हॉट्सअप ग्रुपचं साधारणतः आपलं रचना. आपल्याला जर कोणाला या व्हॉट्सअप ग्रुपला ॲड व्हायचं असेल तर मित्रांनो, मी शेव या व्हिडिओच्या शेवटी माझा मी फोन नंबर देणार आहे, मोबाईल नंबर. तुम्ही त्या मोबाईल नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करा. फोन करायचं सहसा करून टाळा, कारण काय होतं, मी फोन तर उचलतो, परंतु बऱ्याच वेळा फोनवर काही काम असेल, स्वतः बिझी असेल तर मी माहिती पूर्ण देऊ शकत नाही. त्यामुळं मी आपले विविध सारे आपले विविध सारे व्हिडिओज आपले यूट्यूब चॅनल, मी मराठाचं यूट्यूब चॅनलवर किंवा आपल्या या फेसबुक पेजवर उपलब्ध असतात, ते मी त्याची लिंक आपल्याला शेअर करू शकतो. तसेच आपल्या कुठल्या व्हॉट्सअप ग्रुपला ॲड व्हायचं असेल तर मी त्याचीसुद्धा आपल्याला लिंक पाठवेल. बऱ्याच वेळा काय होतं की मी बिझी असतो, काही जण आपले बांधव फोन करतात किंवा मेसेज टाकतात, त्यांची इच्छा असते त्यांना लगेच मी उत्तर द्यावं, परंतु बऱ्याच वेळा ते शक्य होत नाही, कारण खूप सारे ग्रुप असल्यामुळं प्रत्येक ग्रुपमध्ये किंवा प्रत्येकाला लगेच उत्तर देणं पॉसिबल होत नाही. परंतु साधारणतः माझा प्रयत्न असतो की जर कोणी आत्ता रिक्वेस्ट टाकली तर चोवीस तासाच्या आत्ता सदस्याला त्याला लिंक भेटली पाहिजे, तो त्या ग्रुपमध्ये त्याला ॲड होता आला पाहिजे. आणि जेव्हा आपण ग्रुपमध्ये ॲड होणार तर आपण मॅक्सिमम आपण तीनचं तीन ग्रुपचं अलाव केलेलं आहे, तीन ग्रुपमध्ये आपण राहू शकता, कारण जास्तीत जास्त ग्रुपमध्ये आपण राहिले तर तेच तेच मेंबर रिपीट होऊ शकतात. मग हे टाळण्यासाठी आपण काय केलं तर आपण साधारणतः दोन हजार अठरा एकोणीसला आपण एक वेबसाईट चालू केली. वेबसाईटचं नाव आहे, पाहिजे तर लिहून घ्या, W W W dot Mee Maratha Vadhuvar dot in. Spelling सांगतो, W W W dot me M double E Mee Maratha M A R A T H A Maratha Vadhuvar V A D H U V A R dot in. या वेबसाईटच्या माध्यमातून आपण मोफत रजिस्ट्रेशन ठेवलं होतं. मित्रांनो, गेले सहा सात महिन्यापासून आपले कार्य या थोडंसं वेबसाईटकडे सुद्धा आपलं दुर्लक्ष झालेलं आहे आणि त्यामुळं थोडंसं तिथे नवीन सदस्य ॲड होण्यास जरा विलंब झालेला आहे. परंतु आपण ज्यावेळेस हे वेबसाईटचं कार्य आपण थांब स्लो केलं तेव्हा जवळपास आपल्या त्या वेबसाईटला छत्तीसशेपर्यंत मेंबर्स रजिस्टर झाले होते. त्यातले जवळपास अठ्ठावीसशे ते तीन हजार हे वध वर होते, तर बाकीच्या ह्या वधू होत्या. वरांची संख्या खूप मोठ्या प्रमाणात त्यात वाढलेली आपल्याला दिसून आली होती.
तर आपल्या जर त्या वेबसाईटला आपलं नाव नोंदवायचं असेल तर आपण फ्री रजिस्ट्रेशन करू शकतात. रजिस्ट्रेशन पूर्णपणे फ्री आहे. परंतु आपण जर त्यानंतर एकदा वेबसाईटला रजिस्ट्रेशन केलं, आपला फॉर्म भरला गेला आणि त्यानंतर आपलं प्रोफाईल जर सर्च करायचं असेल तर आपल्या ऑनलाईन पाचशे रुपये आपल्याला भ भरावं लागतील. ते ऑनलाईन आहे, परंतु ते भरणं प्रत्येकाला कंपल्सरी नाही आहे. आपण आपलं नाव नोंदवू शकता आणि जो कोणी पैसे भरेल तो आपल्या प्रोफाईलला आपल्याला सर्च करून तो आपल्याला कॉन्टॅक्ट करू शकतो. आणि आपण आता ही वेबसाईटमध्ये बरेचसे हे सदस्य जे रजिस्टर झाले हे दोन हजार अठरापासून असेल, त्यांनी त्यांची नावं डिलीट केलेली नाही आहे. त्यामुळे ती संख्या आपल्याला हळूहळू ती कंट्रोलमध्ये आणावं लागणार आहे, ती कमी करावं लागणार आहे. मी या व्हिडिओच्या माध्यमातून जो कोणी व्हिडिओ बघेल त्या सदस्यांना मी रिक्वेस्ट करेल की आपण जर आपल्या या वेबसाईटला नाव रजिस्टर केलेलं आहे आणि आपलं लग्न ऑलरेडी जमलेलं आहे किंवा झालेलं आहे तर आपण या वेबसाईटमधून आपलं नाव डिलीट करून घ्यावं. आपण त्या वेबसाईटमध्ये गेले, लिंकवर क्लिक केलं की तिथे डिलीटचे डिलीटचं एक ऑप्शन दिसेल, त्यावरून आपण आपलं नाव डिलीट करून घ्या. किंवा आपल्याला ते करता येत नसेल तर आपण मला माझ्या मी आता जो नंबर आहे ना त्या नंबरवर मला मेसेज करा, आम्ही आमच्या बाजूने ते नाव आपलं डिलीट करू. मित्रांनो, हे आपले दोन कार्य झाले, एक तर व्हॉट्सअप ग्रुप आणि वेबसाईट. तर या माध्यमातून आपण प्रयत्न करतो की आपल्या समाजातील वधूवरांना त्यांचे लग्न जुळवण्यास मदत व्हावी. आणि हे कार्य आपण काही वर्षापूर्वी, एक दोन तीन वर्षापूर्वी खूप जोरात आपलं चालू होतं. परंतु जसं नऊ सप्टेंबर दोन हजार साधारणतः मला वाटतं तेवीसपासून जे मनोजदादा जरांगे पाटील यांचं आंदोलन सुरू झालं, त्यामुळे आपण थोडंसं आपलं डाय लक्ष तिकडे डायव्हर्ट केल्यामुळे आपलं आपल्या या मुख्य उद्देशाकडं दुर्लक्ष झालं होतं. परंतु आता आपण परत एकदा जोमाने आता आजपासून हे कार्य आपण हातात घेतलेलं आहे आणि हे जोमाने आपण कार्य करणार आहोत. मित्रांनो, मी परत एकदा सांगेल, आपलं मी मराठा नावाचं यूट्यूब चॅनलसुद्धा आहे, तर आपल्याला खूप सारे व्हिडिओ भेटतील. त्या व्हिडिओमध्ये आपल्याला लग्नविषयक हे वधूविषयक व्हिडिओ तर आहेतच, परंतु समाजाला मार्गदर्शक ठरतील असेसुद्धा आपण तिथे काही लाईव्ह घेतले होते, त्यांचेसुद्धा व्हिडिओ आपण अपलोड केलेले. आणि विशेष म्हणजे मनोजदादा जरांगे पाटील यांचे खूप सारे व्हिडिओ, खूप साऱ्या सभा आपण त्याच्यात अपलोड करून ठेवलेले आहे. त्याचप्रमाणे आपलं हे जे मी त्याचे सॉरी एक मिनटं, आपल्या मी मराठा यूट्यूब चॅनलला जवळपास नाही म्हटलं तरी एक मला वाटतं सात हजारच्या वर आपले स सबस्क्रायबर झालेले आहेत. तर आपण आपल्या नक्की मी मराठा यूट्यूब चॅनलला नक्की भेट द्या आणि आपण व्हिडिओ बघून आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. त्याचप्रमाणे आपलं मी मराठा फेसबुक पेज जे त्याच्यावर तुम्ही आता हा व्हिडिओ बघताय त्यात जवळपास शहाऐंशी हजारापर्यंत आपले फॉलोअर्स झालेले आहेत. मित्रांनो, या शहाऐंशी हजार फॉलोअर्समध्ये जे कोणी हे लाईव्ह बघतंय त्यांनी प्रयत्न करा की त्यांना जरी या याची गरज नाही आहे या कार्याची, परंतु त्यांनी त्यांच्या मराठा बांधवांपर्यंत, मराठा मित्रमंडळींपर्यंत, मराठा नातेवाईकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा आणि हे कार्य जास्तीत जास्त समाजाला पोहोचेल याच्यासाठी आपण प्रयत्न करा. तर मला वाटतं आजपुरता एवढं बस झालं. आपण आता हे लाईव्ह आपण कंटिन्यू सुरू करणार आहोत, सुरू ठेवणारच आहोत. भविष्यात आपण विविध मार्गदर्शनपर लाईव्हसुद्धा आपण सुरू करणार आहोत. मी माझा नंबर देतो आहे, आपण नंबर लिहून घ्या. माझा मोबाईल नंबर आहे nine three two two zero three nine six nine seven. माझं नाव आहे जितेंद्र रौंदळे पाटील. मी मु नवी मुंबईला असतो. माझा स्वतःचा कन्स्ट्रक्शनचा बिझनेस आहे. ॲज अ बिल्डर म्हणून मी नव्या मुंबईत उलवे साईडला माझा डेव्हलपमेंट चालू आहे. आणि हे जे कार्य हे आपण आवडीने समाजासाठी करतो आहे. जे पाचशे रुपये जमा होत आहे, पाचशे रुपयातला मेजर पार्ट हा आपण समाजालाच देणार आहोत स्कॉलरशिपच्या रूपाने. तर मित्रांनो, मी इथेच थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र.